नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. नेहमी आपण शेवयाची खीर करतो, पण आज आपण झटकन होणारी अशी रव्याची खीर बनवणार आहोत. एकदम करायला सोपी आहे, अगदी छान बासुंदीसारखी, रबडीसारखी घट्टसर आणि चवीला एकदम छान लागते. अशी ही रव्याची खीर बनवताना मी एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आता रव्याची खीर बनवण्यासाठी प्रथम एका जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये दोन टीस्पून तेल तूप टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स टाका. मी ते काजूचे काप टाकलेले आहेत, ते थोडेसे लालसर किंवा गुलाबीसर होईस्तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता ते एका प्लेटमध्ये काढून घ्या. रवा एक छोटी वाटी, अगदी छोटी वाटी वापरायची आहे, नाहीतर खूप घट्टसर अशी खीर तयार होते. तर गुलाबी रंगावर आपल्याला हा मंद गॅसवर रवा भाजून घ्यायचा आहे. आणखीन दोन टेबलस्पून तूप टाकायचं आहे. एकसारखा हलवून असा छान मंद गॅसवर, खूप लालसर करायचा नाही, नाहीतर खीर आपली लाल होते. आता परत दोन टेबलस्पून परत तूप टाकायचं आहे आणि मी जो म्हणते ना तो पदार्थ आता घालायचा आहे. इथे एक चमचा मी बेसन वापरलेला आहे. ह्या बेसनानं खीर तर खमंग लागेलच, कलर खूप छान येईल आणि चवीलाही खूप छान लागते आणि त्याला एक घट्टसरपणा हा एकसारखी खीर होईल. तर मंद गॅसवर बेसन आणि रवा छान भाजून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने असा छान भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक लिटर दूध टाकायचं आहे. तर व्यवस्थित मंद गॅसवर आपल्याला ही खीर शिजवायची आहे. एकसारखं हलवायचं आहे, नाहीतर एका ठिकाणी गाठी होऊ शकतात. साखर एक वाटी घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. तर साखर व्यवस्थित मिक्स करून घ्या. एक लिटर दूध जेव्हा आपण वापरणार आहोत ते उकळून वापरायचं आहे आणि साईसहित वापरायचं आहे. इथे वेलदे वेलदोडे पावडर एक टीस्पून टाका. व्यवस्थित मिक्स करून घ्या.
आता आपल्याला ते ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. इथे तळलेले मी काजू टाकते आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि एक दोन मिनटात आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अशी आपली घट्टसर अशी मलईदार छान रबडीसारखी रव्याची खीर तयार आहे. वरून ड्रायफ्रूट्स घालून तुम्ही गरम किंवा थंडसुद्धा तुम्ही सर्व करू शकता. थंडसुद्धा खूप छान लागते, फक्त थोडी जास्त घट्ट होते, त्यानुसार तुम्ही दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. माझ्या चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच रेसिपीसहित, तोपर्यंत.